Hello. Yes, we are back after so long. Yes. Just for You by ArchiRadha कदाचित आठवत असेल आणि आठवत नसलं तरी आपण पुन्हा सुरुवात करायची आहे, कारण कोविडच्या काळात आम्ही 4 सीझन केले होते आणि आता पुन्हा नव्या जोमानं भेटीला येतोय आपल्या सगळ्यांच्या JustForYou by ArchiRadha. खरं तर हे येण्यामागं एक पाठीमागं प्रचंड मोठी उर्मी, ऊर्जा म्हणू आपण त्याला, ती आम्हाला मिळाली. ती म्हणजे आपल्या मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा. खरं तर भाषेचं ऋण कधीच फेडता येत नाही. जसं आईचं, मातेचं, मातृभूमीचं ऋण आपल्याला काही केलं तरी फेडता येत नाही, तसंच भाषेचं असतं. पण कथा, पटकथा, संवाद लेखिका म्हणून काम करताना मुंबईत आल्यावर मी तिन्ही भाषांवर काम करत होते, मराठी, हिंदी, इंग्रजी. आणि थोडं मराठी बाजूला पडल्यासारखं झालं होतं. आम्ही जे पॉडकास्ट केलं होतं ते सुद्धा मी इंग्रजीतनं सुरुवात केली होती त्या पॉडकास्टला. पण आत्ता ती कुठंतरी खंत जाणवतेय आणि एक नवी उर्मी जागी झाली माझ्यामध्ये, कारण आपल्या भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा आणि एक मराठी मुलगी म्हणून, एक मराठी स्त्री म्हणून, एक मराठी मन म्हणून मला आत्ता पुन्हा सातत्यानं मराठीत काहीतरी लिहित राहिलं पाहिजे, काहीतरी अभिव्यक्त करत राहिलं पाहिजे. कारण रंगकर्मी म्हणून अभिव्यक्त होणं हा माझा गुणधर्म आहे, बेसिक गुणधर्म म्हणतो आपण त्याला. तर तो गुणधर्म घेऊन आणि या मराठमोळ्या आणि आपल्या भाषेतल्या अभिव्यक्तीसाठी मी पुन्हा येतेय आणि माझी टीम पुन्हा येतेय आणि आम्ही जोमानं काम करू. JustForYou by ArchiRadha. सुरुवातीला मी काय घेऊन येणार आहे मी जास्त सांगत नाही, पण जे साहित्य वाचत आणि ज्या साहित्याच्या संगतीत आपण वाढलो, फुललो, संस्कारित झालो, त्या मराठी भाषेतलं साहित्य जे मला आवडलं, भावलं, ज्यांनी माझ्या मनावर खूप खोलवर संस्कार केले, जे माझं मन हे तुमच्याही मनाचा एक हिस्सा आहे खरं तर. तर या सगळ्यांचं मन एक खूप मोठं व्यापक मन आणि त्या मनाच्या मनोरंजनाकरता आणि काहीतरी छान मराठी भाषेतलं पुढच्या पिढीला, नव्या पिढीला देण्याकरता आम्ही by Archi Radha just for you घेऊन येतोय ऑडिओ पॉडकास्ट. हो, कारण बघत राहण्यापेक्षा ती कानावर पडणं, सातत्यानं ऐकत राहणं हे जास्त गरजेचं आहे. आणि ऐकत राहण्यासाठी मग तुम्ही कुठेही असा, प्रवासात असा, ट्रॅफिकमध्ये असा, रात्री झोपताना शांतपणे झोपण्याआधी काहीतरी सुंदर ऐकावं वाटतं, जे मनातनं आलंय आणि जे मनाला भिडतं असं काहीतरी ऐकावंसं वाटतं, त्यावेळेला तुम्ही हे पॉडकास्ट ऐकू शकता. म्हणून मी पहिल्यांदा घेऊन येते audio podcast just for you by Archi Radha, coming soon.